नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुकेश पाटील आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय दीप करिअर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आपण काय करतोय, दीप करिअर अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती क्वालिटीचे जे प्रत्येक वर्षी रिपीट होतात असे पन्नास प्रश्न. किती प्रश्न? पन्नास प्रश्न. लक्षात घ्या, पन्नास क्वेश्चन जे प्रत्येक वर्षी रिपीट होतात विद्यार्थी मित्रांनो, ते क्वेश्चन तुमच्यासाठी घेऊन आलोय. पन्नास प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, ते जे प्रत्येक वर्षी तुमच्यासाठी काय होतात रे, रिपीट होतात. तर तसेच पन्नास प्रश्न आणले. चला मग आज आपण प्रश्न क्रमांक पहिला बघणार आहोत की भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले. अंमलात म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, लागू झाले. सिंपल आहे रे, अंमलात आले म्हणजे काय, दुसरं काही नाही, अंमलात म्हणजे लागू झाले. लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस, ऑप्शन क्रमांक दोन एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, ऑप्शन क्रमांक तीन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, ऑप्शन क्रमांक चार पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणजे इथं काय सांगितलंय की आपलं संविधान आहे, आपलं संविधान म्हणजे आपल्या भारताचं संविधान कोणत्या दिवशी लागू करण्यात आलं. चला मग विद्यार्थी मित्रांनो, पटापटापटा या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला, भारतीय संविधान कोणत्या दिवशी अंमलात आले? चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करूयात. चला विद्यार्थी मित्रांनो, काय असणार आहे मग? सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस करे? नो. नोव्हेंबर? नो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. म्हणजे भारतीय जी घटना आहे आपली ती सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू झाली. त्यामुळे आपण सव्वीस जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला करतो रे? प्रजासत्ताक दिन. कोणता दिवस? प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. कोणता दिवस? सव्वीस जानेवारी. कधीपासून? एकोणीसशे पन्नास पासून. का रे? कारण की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान लागू करण्यात आलं. दुसरी तारीख कोणती रे? लक्षात घ्या, किती रे? लक्षात घ्या, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास काय रे? आपलं संविधान स्वीकारण्यात आलं. या दिवशी आपलं संविधान स्वीकारण्यात आलं. काय सांगितलं की सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं संविधान लागू करण्यात आलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला लक्षात घ्या, सव्वीस सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपलं संविधान स्वीकारण्यात आलं आणि लागू कधी सांगितलं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. त्यामुळे तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून आपला साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस काय रे? आपला देश स्वतंत्र झाला. काय रे? आपला देश काय झाला? स्वतंत्र झाला. चला या प्रश्नाचं उत्तर द्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. पुढचा प्रश्न, भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधित कलम कोणती? लक्षात घ्या, हा पीवायक्यू दोन हजार चोवीस चा अनेक परीक्षेला आलेला प्रश्न आहे. या लक्षात घ्या, मूलभूत कर्तव्याचं कलम पन्नास, कलम पन्नास ए, कलम एक्कावन्न, कलम एक्कावन्न ए मूलभूत कर्तव्यासंबंधीचं कलम विचारलंय. चला पटपट पटपट या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. मूलभूत कर्तव्याचं काय सांगितलं रे? कलम विचारले तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत कर्तव्याचं कलम विचारलेलं आहे. कलम किती? बघा पटपट पटापटा या प्रश्नाचं उत्तर द्या.
मूलभूत कर्तव्याचं कलम विचारलं विद्यार्थी मित्रांनो पन्नास, पन्नास अ, एकावन्न अ का? लक्षात घ्या एकावन्न, एकावन्न अ. चला विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नाचं आपण उत्तर देण्याचा प्रयत्न करूयात. चला विद्यार्थी मित्रांनो, पन्नास का रे? नाही, पन्नास अ नाही, एकावन्न नाही, एकावन्न अ. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, मूलभूत कर्तव्याचं कलम किती रे? कलम एकावन्न ए. काय सांगितलं? भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्यासंदर्भात तरतूद देण्यात आली आहे? तर कलम एकावन्न ए मध्ये देण्यात आली आहे. दुसरं लक्षात ठेवायचं विद्यार्थी मित्रांनो, भाग विचारतो तुम्हाला, भाग चार ए, भाग चार ए आणि कलम एकावन्न ए हे मूलभूत कर्तव्यासंबंधित आहेत. मग पुढे जाऊन तुम्हाला हे माहित पाहिजे, जे आपलं मूळ संविधान होतं, मग ह्या मूळ संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य होते का रे? नव्हतं. मग कधी ऍड करण्यात आलं? बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती कधीची रे? एकोणीसशे शहात्तरची. तर ह्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार किती रे? दहा मूलभूत कर्तव्य. त्याच्यानंतर काय सांगितलं रे? शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कधीची रे? दोन हजार दोन ची रे. ओके, किती? एक. असं सध्या भारतीय संविधानामध्ये अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. मग मला सांगा, मूलभूत कर्तव्य संबंधीची समिती म्हणजे मूळ संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य नव्हती आणि ही मूलभूत कर्तव्य आपल्या संविधानामध्ये एकोणीसशे शहात्तरच्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीनुसार टाकण्यात आली. लक्षात येतं का? तर यस. मग त्या संबंधीची समिती विचारला जातं कोणती रे? सरदार स्वर्णसिंह समिती. सरदार स्वर्णसिंह समिती कधीच्या रे? एकोणीसशे शहात्तरची. आणि ही ह्या समितीच्या शिफारशीनुसार पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी बेचाळीसाव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तर नुसार मूलभूत कर्तव्याचा समावेश आपल्या संविधानामध्ये केला. मग हे कोणत्या देशाकडनं घेतलं रे आपण मूलभूत कर्तव्य? रशिया. कोणत्या देशाकडनं? रशिया. रशिया व्यतिरिक्त असा कोणता देश आहे की ज्या देशाच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य देण्यात आले आहेत? लक्षात घ्या, जपान. काय रे? जपान हा देश आहे. आणि लक्षात घ्या शेवटचा पॉइंट, मूलभूत कर्तव्य हे न्यायप्रविष्ट असतात का? मूलभूत कर्तव्य हे न्यायप्रविष्ट नसतात, म्हणजेच काय रे? न्यायालयाच्या माध्यमातून ती लागू केली जाऊ शकतात का? नाही, नाही आणि नाही. चला मग या प्रश्नाचं उत्तर काय तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, एकावन्न अ. चला पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, राज्यपालाची नेमणूक टिंबटिंब करतात किंवा डॅश डॅश ही व्यक्ती राज्यपालाची नेमणूक करू शकतात. लक्षात घ्या, काय सांगतं? राष्ट्रपती करतात का, दुसरं पंतप्रधान करतात का, तिसरं मुख्यमंत्री करतात का आणि चौथं लोकसभेचे अध्यक्ष करतात का? म्हणजे राज्यपालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, राज्यपालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो रे? तर लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक एक राष्ट्रपती, ऑप्शन क्रमांक दोन पंतप्रधान, ऑप्शन क्रमांक तीन मुख्यमंत्री, ऑप्शन क्रमांक चार लोकसभेचे अध्यक्ष. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा, लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करा विद्यार्थी मित्रांनो.
राज्यपालाची नेमणूक. चला विद्यार्थी मित्र या प्रश्नाचं उत्तर देऊ. पंतप्रधान नो, मुख्यमंत्री नो, लोकसभेचे अध्यक्ष या नो, यस कोण रे? तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, राज्यपाल असतात. राज्यपालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो रे? राष्ट्रपतीला. कलम किती रे? लक्षात घ्या, कलम एकशे पंचावन्न नुसार काय लक्षात येतं की राज्यपालाची नेमणूक करण्याचा अधिकार कोणाला असतो? राष्ट्रपतीला असतो. आणि राष्ट्रपती भारतीय संविधानाचं कलम एकशे पंचावन्न नुसार राज्यपालाची नेमणूक करतात. मग तुम्हाला राज्यपाल पदाची तरतूद विचारलं तर तरतूद जर विचारलं तर एकशे त्रेपन्न कशातून घेतलं रे? भारत सरकार कायदा कधीचा रे? एकोणीसशे पस्तीसचा. या कायद्यानुसार राज्यपालाची तरतूद तरतूद घेण्यात आली आहे. मग सध्या महाराष्ट्राचे राज्यपाल लक्षात घ्या C P Radhakrishnan. C P Radhakrishnan कोणत्या राज्याशी संबंधित नाव आहे? तमिळनाडू. कोणत्या राज्याशी संबंधित नाव आहे? तमिळनाडू. आणि राज्यपालाचा कार्यकाळ किती असतो रे? पाच वर्ष किंवा राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत, पाच वर्ष किंवा राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. आणि जर समजा राज्यपालाला राजीनामा द्यायचा असेल तर कोणाकडे रे? तो राष्ट्रपतीकडे द्यायचा. आणि शपथ कोण देतं? उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. कलम किती? एकशे त्रेपन्न ते सांगितलं तुम्हाला एकशे एकसष्ट, भाग किती? सहा. चला या प्रश्नाचं उत्तर काय येतं की राष्ट्रपती हे देऊ नेमणूक करू शकतात. चला ऑप्शन कर पुढचा प्रश्न की सन अठराशे पंच्याऐंशी मधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? म्हणजे काँग्रेस म्हणा, तर काँग्रेसच्या प्रथम अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? चला दादाभाई नौरोजी पहिला ऑप्शन, ऑप्शन क्रमांक दोन उमेशचंद्र बॅनर्जी, ऑप्शन क्रमांक तीन कोण रे? लक्षात घ्या बदरुद्दीन तय्यबजी, ऑप्शन क्रमांक चार फिरोज शाह मेहता. तर लक्षात घ्या कोण होते काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते हा प्रश्न आहे. चला पटकन या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. चला विद्यार्थी मित्रांनो भाग तीन आहे आजचा हा. आणि भाग लक्षात घ्या आपण काय करतोय, पॉलिटीचे म्हणजे भारतीय राज्यघटनेचे most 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 important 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 असे पन्नास प्रश्नाचे रिवाइज करतो तुमचं. हे प्रश्न तोंडपाठ पाहिजे तुम्हाला. चला या प्रश्नाचं उत्तर काय रे विद्यार्थी मित्रांनो? Dadabhai Naoroji no, Badruddin Tyabji no, Pherozeshah Mehta no. काय रे उत्तर? उमेशचंद्र बॅनर्जी. मग आता काँग्रेस म्हणलं की विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय माहित पाहिजे? काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी, ठिकाण कुठे रे? मुंबई. म्हणजे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन कुठे झालं? मुंबई या ठिकाणी झालं. कुठं होणार होतं रे? पुणे. मग पुण्यात काय नाही झालं रे? पुण्यात कशाची साथ आली? कॉलरा या रोगाची साथ आली, त्यामुळे ते अधिवेशन कुठे झालं? मुंबई येथे झालं. आणि काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? उमेशचंद्र उमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. पुढे जाऊन काँग्रेसचे संस्थापक ॲलन ह्यूम, ॲलन ह्यूम. आणि पुढे जाऊन विद्यार्थी मित्र लक्षात घ्या, जे काँग्रेसचं पहिलं अधिवेशन झालं होतं एकोणीसशे अठराशे पंच्याऐंशीचं, तर त्याला एकूण बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. किती? बहात्तर प्रतिनिधी उपस्थित होते. मग काँग्रेसचं दुसरं अधिवेशन लक्षात घ्या, लक्षात घ्या कुठे झालं ते? कलकत्ता या ठिकाणी झालं. त्याचे अध्यक्ष कोण होते? दादाभाई नौरोजी होते. लक्षात घ्या, काँग्रेसचं तिसरं अधिवेशन मद्रास या ठिकाणी झालं. त्याचे अध्यक्ष कोण होते? बदरुद्दीन तय्यबजी. आणि सगळ्यात महत्वाचं, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, काँग्रेसचं अठराशे अठ्ठ्याऐंशीचं चौथं अधिवेशन कुठे झालं रे? अलाहाबाद. त्याचे अध्यक्ष कोण होते रे? George Yule. आणि जॉर्ज युल हे काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होणारे प्रथम ब्रिटिश होते. कोण होते? प्रथम ब्रिटिश होते. काय सांगितलं? काँग्रेसचं पहिलं अधिवेशन मुंबई, दुसरं अधिवेशन कोलकाता, त्याचे अध्यक्ष दादाभाई नौरोजी, तिसरं अधिवेशन कुठं? मद्रास, त्याचे अध्यक्ष कोण रे? बदरुद्दीन तय्यबजी. आणि काँग्रेसचं चौथं अधिवेशन सगळ्यात महत्वाचं अधिवेशन झालं अलाहाबाद, सध्याचं नाव प्रयागराज, त्याचे अध्यक्ष जॉर्ज युल. आणि जॉर्ज युल हे काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होणारे पहिले ब्रिटिश. कितवे? पहिले ब्रिटिश होते विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. मग काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होणाऱ्या पहिल्या महिला, एकोणीसशे सतराचं अधिवेशन कुठलं रे? कलकत्ता. कोण त्याचं? ॲनी बेझंट. ॲनी बेझंट त्याचे अध्यक्ष होत्या. आणि पुढे जाऊन असे लक्षात घ्या, काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष होणाऱ्या पहिल्या भारतीय महिला, लक्षात घ्या, सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू. अधिवेशन कुठलं रे? कानपूर. कधी झालं रे? एकोणीसशे पंचवीस. त्याच्यानंतर काँग्रेसचं एकोणीसशे चोवीसचं अधिवेशन का रे? कारण की दोन हजार चोवीस मध्ये याला किती वर्ष पूर्ण झाले रे? शंभर वर्ष पूर्ण झाले. ह्याचे कुठं झालं होतं रे? बेळगाव. तिथे अध्यक्ष कोण रे? महात्मा गांधी. आणि महात्मा गांधी काँग्रेसच्या एकमेव अधिवेशनाचे अध्यक्ष होते. ते अधिवेशन म्हणजे बेळगावचं अधिवेशन. आणि शेवटचं फैजपूर अधिवेशन कुठे रे? हे जळगाव जिल्ह्यातलं एक गाव आहे. का महत्वाचं रे? काँग्रेसचं ग्रामीण भागात झालेलं पहिलं अधिवेशन, त्याचे अध्यक्ष पंडित नेहरू होते. लक्षात घ्या, एका प्रश्नाच्या माध्यमातून पूर्ण काँग्रेस रिपीट झालं. एका प्रश्नाच्या माध्यमातून पूर्ण काँग्रेस रिपीट रिपीट आणि रिपीट झालं. चला पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम हे घटना दुरुस्तीची प्रक्रिया सांगते? घटना दुरुस्तीच्या प्रक्रियेचं विचारलंय, कोणत्या कलमामध्ये घटना दुरुस्ती दिलंय? लक्षात घ्या, कलम विचारलंय ऑप्शन क्रमांक एक कलम तीनशे अडुसष्ट, दुसरं ऑप्शन क्रमांक दोन कलम तीनशे अठ्ठावन्न, ऑप्शन क्रमांक तीन विद्यार्थी मित्रांनो इथं लक्षात घ्या तीनशे बावन्न आहे. त्याच्यानंतर ऑप्शन क्रमांक चार कोणतेही नाही. ओके, चला घटना दुरुस्तीचं कलम विचारलं विद्यार्थी मित्रांनो.
चला, ऑप्शन क्रमांक चार सांगितलंय यापैकी नाही. घटना दुरुस्तीचं कलम विचारलंय, पटकनी प्रश्नाचं उत्तर द्यायचं, पटापटा प्रश्नाचं उत्तर द्यायचं. विद्यार्थी मित्रांनो, कोणतं कलम घटना दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील कोणते कलम हे घटना दुरुस्तीशी घटना दुरुस्तीची प्रक्रिया सांगते? कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे अठ्ठावन्न, कलम तीनशे बावन्न, यापैकी नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू. तीनशे अठ्ठावन्न का रे? नाही. तीनशे बावन्न नाही, नाही. लक्षात घ्या, घटना दुरुस्ती जर म्हणलं, घटना दुरुस्ती जर म्हणलं विद्यार्थी मित्रांनो, कलम किती रे? तीनशे अडुसष्ट. भाग जर विचारला तर किती रे? भाग वीस. लक्षात घ्या, घटना दुरुस्तीचं जर कलम विचारलं तुम्हाला तर घटना दुरुस्ती कलमासंदर्भात भारतीय संविधानाच्या भाग किती रे? वीस मध्ये तरतूद आहे. कलम किती रे? तीनशे अडुसष्ट. आणि पुढे लक्षात घ्या, घटना दुरुस्तीची प्रक्रिया आपण कोणाकडे घेतलंय? दक्षिण आफ्रिका या देशाकडून घेतलेली आहे. कुणाकडे घेतली आहे? दक्षिण आफ्रिका या देशाकडून घेतलेली आहे. आणि मला लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, घटना दुरुस्ती म्हणलं की घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार संसदेला आणि घटना दुरुस्तीचं विधेयक सर्वप्रथम कोणत्याही सभागृहात मांडता येतं. कोणत्याही सभागृहात काय करता येतं ते मांडता येतं. म्हणजे सर्वप्रथम ते लोकसभेतही मांडता येतं आणि राज्यसभेत सुद्धा मांडता येतं. मग पुढे जाऊन लक्षात घ्या, घटना दुरुस्ती विधेयक मांडण्यासाठी राष्ट्रपतीची परमिशन लागते का? नाही, नाही आणि नाही. लक्षात घ्या, राष्ट्रपतीच्या परमिशनची गरज नसते. राष्ट्रपतीची पूर्वसंमती लागत नाही कोणत्या घटना दुरुस्ती विधेयकाला. मग लक्षात घ्या, आतापर्यंत किती घटना दुरुस्ती झाल्या रे? एकशे सहा. एकशे सहावी घटना दुरुस्ती, महिलांना किती? तेहतीस टक्के आरक्षण देणे, तेहतीस टक्के आरक्षण देणे कशामध्ये? लोकसभामध्ये आणि विधानसभेमध्ये. त्याच्यानंतर काही महत्वाच्या घटना दुरुस्त्या, बावन्नावी घटना दुरुस्ती कशा संबंधित आहे? पक्षांतरबंदी कायदा. त्याच्यानंतर एकसष्टावी मतदानाचं वय एकवीस वरून अठरा करण्यात आलं. त्याच्यानंतर बेचाळीस, लक्षात घ्या बेचाळीसावी, लक्षात घ्या मिनी घटना दुरुस्ती म्हणलं जातं. त्यानंतर लक्षात घ्या चव्वेचाळीसावी, लक्षात घ्या संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्काच्या यादीतून वगळण्यात आलं. त्याच्यानंतर त्र्याहत्तरावी ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्था, चौऱ्याहत्तरावी शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्था, एकशे एकावी जी एस टी, एकशे दोन ओबीसी आयोगाला घटनात्मक दर्जा, एकशे तीन E W S economical weaker section, एकशे चार एस सी एस टीचं आरक्षण दहा वर्षांनी वाढवण्यात आलं लोकसभा आणि विधानसभेतलं, एकशे पाच एखाद्या समाजाला आर्थिकदृष्ट्या किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवण्याचा अधिकार राज्याला असतो. चला या प्रश्नाच्या माध्यमातून किती प्रश्न कव्हर झाले बघा. पुढचा प्रश्न की भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? त्यावेळेसचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीसचा, त्यावेळेस कोण होते? आचल कुमार ज्योती, व्ही एस संपत, राजीव कुमार, नसीम झैदी. चला कोण होते मुख्य निवडणूक आयुक्त? तर त्यांच्यावर प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, पटकनी पटकनी उत्तर द्यायचं. चला प्रश्न बघा, पटापटा उत्तर द्या. चला या प्रश्नाचं उत्तर काय येणार आहे विद्यार्थी मित्रांनो? लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर लक्षात घ्या काय येणार आहे. लक्षात घ्या, आचल कुमार ज्योती येणार आहे का? तर नाही. व्ही एस संपत येणार का? नाही. या प्रश्नाचं उत्तर येणार आहे विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन. कोण रे? राजीव कुमार. ज्यावेळेस हा पीवायक्यू विचारला होता त्यावेळेस राजीव कुमार हे आपले मुख्य निवडणूक आयुक्त होते. मग आता निवडणूक आयोग म्हणलं तर परत कलम किती रे? तीनशे चोवीस, भाग किती रे? पंधरा. मुख्य आणि इतर निवडणूक आयुक्ताची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपती. सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण रे? ज्ञानेश कुमार. मग निवडणूक आयोग काय करतात विद्यार्थी मित्रांनो? निवडणूक आयोगाची कार्य काय करणं? निवडणुका घेणे. कोणत्या रे? लोकसभेच्या, राज्यसभेच्या, विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या, राष्ट्रपतीच्या आणि उपराष्ट्रपतीच्या, या सगळ्या निवडणुका घेण्याचं काम करतो कोण करतं? निवडणूक आयोग करतं. मग लक्षात घ्या, सुकुमार सेन हे नाव महत्वाचं का रे? भारताचे प्रथम निवडणूक आयुक्त. भारताचे प्रथम निवडणूक काय रे आयुक्त, काय रे त्यांचं नाव? सुकुमार सेन विचारलं जातं. चला या प्रश्नाचं उत्तर काय होतं? राजीव कुमार. लक्षात घ्या, पुढचा प्रश्न, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारले? म्हणजे आता बघा, लागू झाले वेगळं आणि स्वीकारणे वेगळं. कोणत्या दिवशी स्वीकारलं? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आले? पटकन या प्रश्नाचं उत्तर द्या. कधी रे? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. पुढचा प्रश्न आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. म्हणजे भारतीय संविधान कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आले? चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय तर रे? ऑप्शन क्रमांक चार. ऑप्शन क्रमांक किती? चार. किती रे? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी आपलं संविधान काय रे स्वीकारण्यात आलं, स्वीकारण्यात आलं. मला सांगा, आपलं संविधान, काही गोष्टी बघू. आपलं संविधान तयार करण्यासाठी एक घटना समिती होती. लक्षात घ्या, आपलं संविधान तयार करण्यासाठी आलेला खर्च बघू.
चौसष्ट लाख रुपये. किती दिवस लागलं? दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. त्यानंतर लक्षात घ्या किती अधिवेशनं झाली? अकरा सत्रे म्हणा किंवा अधिवेशने. घटना समितीचे अध्यक्ष म्हणा डॉक्टर प्रसाद राजेंद्र प्रसाद परमनंट, हंगामी म्हणलं डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा, उपाध्यक्ष एच सी मुखर्जी. लक्षात घ्या राव काय रे? कायदेविषयक सल्लागार. पुढं मसुदा समिती दोन हजार चोवीस चा प्रश्न, कोण रे मसुदा समिती, त्याचे अध्यक्ष कोण रे? लक्षात घ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लक्षात घ्या. आणि घटना समितीच्या वेगवेगळ्या समित्या त्या, त्यामध्ये सुकाणू नावाची एक समिती होती, सुकाणू समिती, अध्यक्ष के एम मुन्शी. संघराज्य अधिकार समिती किंवा संघराज्य घटना समिती, अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू. चला मग पुढचा प्रश्न बघूयात विद्यार्थी मित्रांनो. मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंड किती ठिकाणी खंडपीठे आहेत? आताच बघितलं होतं आपण पार्ट टू मध्ये की मुंबई उच्च न्यायालयाचे किती खंडपीठ आहेत. चला या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा की मुंबई उच्च न्यायालयाचे टोटल किती खंडपीठ आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो पटपट या प्रश्नाचं उत्तर द्या. चला पाच आहेत का, तीन आहेत का, चार आहेत का, का दोन आहेत? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय येतं? पाच नाही, चार नाही, तीन नाही. लक्षात घ्या मुंबई उच्च न्यायालय, मुंबई हायकोर्टचे टोटल तीन खंडपीठ आहेत. किती रे? तीन. पहिलं नागपूरला आहे, दुसरं छत्रपती संभाजीनगरला आहे, दुसरं छत्रपती संभाजीनगरला आहे, तिसरं पणजी या ठिकाणी. किती? पणजी. म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचे तीन खंडपीठ आहेत. आणि मुंबई उच्च न्यायालयाचं कार्यक्षेत्र काय तर महाराष्ट्र, लक्षात घ्या दीव व दमन, त्याचबरोबर गोवा, म्हणजे गोवा नावाचं राज्य. म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाचं कार्यक्षेत्र काय येतं? पूर्ण महाराष्ट्र येतं, गोवा नावाचा राज्य येतो. त्याच्यानंतर शेवटचं काय सांगितलं? दीव व दमन. उच्च न्यायालय म्हणलं की कलम दोनशे चौदा ते दोनशे एकतीस उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीशाची नेमणूक करण्याचा अधिकार राष्ट्रपतीला असतो. आणि उच्च न्यायालयामध्ये किती न्यायाधीश असावे हे ठरवण्याचा अधिकार सुद्धा राष्ट्रपतीलाच असतो. सध्या भारतात किती उच्च न्यायालय रे? पंचवीस. पंचवीसावे कोणते रे? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हायकोर्ट हे भारतातील पंचवीसावे उच्च न्यायालय आहे. चला मग विद्यार्थी मित्रांनो पुढचा प्रश्न बघूयात. या प्रश्नाचं उत्तर काय रे? ऑप्शन क्रमांक दोन तीन. डॅश डॅश टिंबटिंब हे भारतीय सेनेच्या तिन्ही दलाचे प्रमुख असतात. भारतीय सैन्य दल सेनेच्या तिन्ही दलाचे प्रमुख कोण असतात? अशा पद्धतीचा प्रश्न आहे. चला काय असणार या प्रश्नाचं उत्तर?
आर्मी म्हणा, नेव्ही म्हणा, एअरफोर्स म्हणा, यांचे तिन्ही प्रमुख कोण असतात? लक्षात घ्या, सरन्यायाधीश असतात का? ऑप्शन क्रमांक एक. पंतप्रधान असतात का? ऑप्शन क्रमांक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इथं थोडं मिस्टेक झालंय. ऑप्शन क्रमांक ह्याला काय म्हणायचं? दोन. आणि ह्याला लक्षात घ्या, ऑप्शन क्रमांक तीन काय म्हणतो रे? राष्ट्रपती आणि चार केंद्रीय गृहमंत्री. लक्षात घ्या, सरन्यायाधीश नो, पंतप्रधान नो, गृहमंत्री नो. ऑप्शन क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक तीन कोण रे? राष्ट्रपती. लक्षात घ्या, आर्मी म्हणा, नेव्ही म्हणा आणि एअरफोर्स म्हणा, तर ह्या आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सचे सरसेनापती म्हणून भारतीय संविधानाचं कलम त्रेपन्न पोटकलम दोन नुसार राष्ट्रपती कार्य करतात. काय असतात राष्ट्रपती? सरसेनापती. कोण असतात? राष्ट्रपती असतात. कलम त्रेपन्न पोटकलम दोन. मग सध्या भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू ह्या सध्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. म्हणजेच आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या काय असणार त्या? सरसेनापती असणार. कलम किती सांगितलं? त्रेपन्न पोटकलम दोन. मग राष्ट्रपती लक्षात घ्या, पंतप्रधान असणार का रे? नाही. सरन्यायाधीश म्हणलं की सध्या कोण आहेत रे? न्यायमूर्ती भूषण गवई. भूषण गवई एक मराठी व्यक्ती, लक्षात घ्या. कितवे रे? बावन्नावे. कितवे मराठी व्यक्ती रे? सातवे. कोणत्या जिल्ह्यात संबंधित नाव आहे रे? अमरावती. काय सांगितलं की न्यायमूर्ती भूषण गवई सध्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आहेत. कितवे? बावन्नावे. लक्षात घ्या, महाराष्ट्रातले कितवे? सातवे. कोणत्या जिल्ह्यात संबंधित नाव आहेत? अमरावती. आणि लक्षात घ्या, पंतप्रधान कोण आहेत रे? नरेंद्र मोदी साहेब. सलग तिसऱ्यांदा झालेत, तिसऱ्यांदा. राष्ट्र केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत रे? अमित शहा. अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री आहेत. बघा, एका प्रश्नाच्या माध्यमातून किती प्रश्न कव्हर झाले. भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही म्हणते विद्यार्थी मित्रांनो? नाही, कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? प्रस्तावना चा प्रश्न आहे. चला या प्रश्नाचं उत्तर द्या की भारत हे कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही म्हणतंय? धर्मनिरपेक्ष, लोकशाही, साम्राज्यवादी का प्रजासत्ताक? चला विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर घेऊयात आपण की भारत हे लक्षात घ्या धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. म्हणजेच काय आहे? भारताचा कोणताही अधिकृत धर्म नाही. म्हणजे भारतात सर्व धर्मांना सर्व धर्म समभाव, भारतात सर्व धर्म समभाव आहे. दुसरं लोकशाही आहे, म्हणजे लोकांची सत्ता असलेली शासन व्यवस्था म्हणजेच काय रे? लोकशाही आहे. लक्षात घ्या, प्रजासत्ताक यस, प्रजासत्ताक भारत आहे का? यस. साम्राज्यवादी नाही, भारत हा समाजवादी. लक्षात घ्या, साम्राज्यवादी नाही, म्हणजे भारत हा कोणत्या प्रकारचा राष्ट्र नाही तर तो साम्राज्यवादी नाही. मग लक्षात घ्या, प्रस्तावना लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, त्यालाच काय म्हणलं जातं रे? उद्देश पत्रिका.
त्यालाच काय म्हणलं जातं रे? सरनामा. काय स्पष्ट करतो रे? आपल्या संविधानाचा उद्देश. मला सांगा, प्रस्तावनेमध्ये घटनादुरुस्तीनुसार बदल करण्यात येतो. बेचाळीसावी घटनादुरुस्ती एकोणीसशे शहात्तर, तीन शब्द टाकण्यात आले होते, समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता, तीन शब्द टाकण्यात आले होते. आणि प्रस्तावना लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, घटनेचा भाग आहे. प्रस्तावना घटनेचा भाग आहे, मी नाही सांगत, सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. कोणता खटला? पहिला बेरुबारी खटला एकोणीसशे साठ. नाही म्हणलं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं? बेरुबारी खटला एकोणीसशे साठ मध्ये नाही म्हणून सांगितलं. दुसरा खटला लक्षात घ्या, एकोणीसशे त्र्याहत्तरचा केशवानंद भारती खटला आहे म्हणलं. आणि शेवटचा खटला एल आय सी चा खटला कधी रे? एकोणीसशे पंच्याण्णव चा. काय म्हणलं? अविभाज्य भाग आहे म्हणलं, अविभाज्य भाग आहे म्हणलं. चला पुढचा प्रश्न, भारतीय संविधानानुसार डॅश डॅश सार्वभौम आहे. भारतीय संविधानानुसार डॅश डॅश हे सार्वभौम आहे. कोण आहे? तर लक्षात घ्या, भारतीय जनता, न्याय संस्था, संसद का कार्यकारी मंडळ. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, भारतीय जनता. या प्रश्नाचं उत्तर काय येतं की भारतीय जनता ही सार्वभौम आहे. लक्षात घ्या, संसद, न्यायव्यवस्था, संसद, कार्यकारी मंडळ काय नाही, भारतीय जनता काय रे विद्यार्थी मित्रांनो, ही सार्वभौम आहे. सार्वभौम आहे कोण आहे? भारतीय जनता ही सार्वभौम आहे. चला शेवटचा प्रश्न की सन एकोणीसशे छत्तीस साली राष्ट्रीय सभेचे काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी झाले होते? चला विद्यार्थी मित्र, या प्रश्नाचं उत्तर येतं फैजपूर. लक्षात घ्या, एकोणीसशे छत्तीसचं अधिवेशन कुठे झालं रे? फैजपूर नावाच्या शहरात झालं. येतं कुठं? जळगावमध्ये येतं. का वैशिष्ट्य होतं? ग्रामीण भागात झालेले हे प्रथम अधिवेशन होते. अध्यक्ष पंडित नेहरू. पंडित कोण रे? नेहरू. लक्षात घ्या की काँग्रेसचं एकोणीसशे छत्तीसचं अधिवेशन कुठे झालं? जळगाव या ठिकाणी झालं होतं. त्याचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. आणि काँग्रेसचे ग्रामीण भागात झालेले ते पहिले अधिवेशन होते. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं, एकोणीसशे छत्तीसचं अधिवेशन व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अधिवेशन आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आम्ही जर शिकवलेलं आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.